नमस्ते शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आंब्याची लागवड कशी करावी. आंब्याची लागवडीचे योग्य नियोजन, जमिनीची तयारी, योग्य जातीची निवड आणि योग्य पद्धतीने केली तर ती फार फायदेशीर ठरते. पुढे आंब्याची लागवड कशी करावी याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. एक, हवामान आणि जमीन. हवामान: आंबा उष्ण आणि कोरड्या हवामानात चांगला येतो. चोवीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस तापमान योग्य असते. पाऊस सातशे पन्नास ते दोन हजार पाचशे मिमी वार्षिक पर्जमान पर्जन्यमान असावे. जमीन हलकी, मध्यम ते भारी पण चांगली निचरा असलेली जमीन योग्य. पी एच पाच पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच.
महाराष्ट्र.
दोन, जातीची निवड.
हापूस केशर.
कोकण, पश्चिम महाराष्ट्र हापूस केशर ही केली जाते.
तीन. लागवडीची तयारी. एक जमिनीची नांगरणी एक दोन वेळा खोल नांगरणी करावी.
आकडा तीन, लागवडीची तयारी. एक, जमिनीची नांगरणी एक दोन वेळा खोल नांगरणी करावी.
दो खड्डे खणणे. खड्ड्याचे आकार दो दो फूट.
दोन, खड्डा खणणे. खड्ड्याचे आकार दोन बाय दोन फूट, अंतर दहा बाय दहा फूट.
अंतर दस दस फूट. सामान्यतः उच्च घनतेसाठी दस छह फूट.
सामान्यतः उच्च घनतेसाठी दहा बाय सहा फूट.
तीन खड्डे भरावा.
तीन, खड्डे भराव. एक टोपली शेणखत, पन्नास ग्रॅम फोरेट कार्बोफ्युरॉन, एक किलो सडलेले कंपोस्ट, चांगली माती मिसळून खड्डे भरावेत.
एक टोपली शेणखत, पचास ग्राम फोरेट कार्बोफ्युरॉन, एक किलो सडलेले कंपोस्ट, चांगली माती मिसळून खड्डे भरावेत. चौदा रोपांची लागवड.
नंबर चार, रोपांची लागवड.
लागवडीसाठी एक एक डॉट पाच वर्षांची कलम रोपे वापरा.
लागवडीपासून एक ते पाच वर्षाची कलम रोपे वापरा.
सकाळी किंवा संध्याकाळी लागवड करावी.
सकाळी किंवा संध्याकाळी लागवड करावी.
रोपांची मुळे सावधगिरीने झाकून टाचून पाणी द्यावे.
रोपांची मुळे सावधगिरीने झाकून टाचून पाणी द्यावे.
पाच सिंचना.
सिंचन. सिंचन पद्धती बघूया.
पहिल्या वर्षात सात से दस दिवसांनी पाणी द्यावे.
पहिल्या वर्षात सात ते दहा दिवसांनी पाणी द्यावे.
नंतर झाड मोठे होत गेले की पंधरा से बीस दिवसांनी ठिबक सिंचन वापरल्यास पाणी आणि खत दोन्हीची बचत होते.
नंतर झाड मोठे होत गेले की पंधरा वीस दिवसांनी ठिबक सिंचन वापरल्यास पाणी आणि खत दोन्हींचीही बचत होते.
छे कीड आणि रोग व्यवस्थापना.
सहा, कीड आणि रोग व्यवस्थापन बघूया.
पावसाळ्यात फवारणी कॉपर oxychloride plus mancozeb.
पावसाळ्यात फवारणी copper Oxychloride plus mancozeb.
कीड नियंत्रण शेंगा पोखरणारी अळी, फळमाशी योग्य कीटकनाशक फवारणी करावी.
कीट नियंत्रण शेंगा पोकळणारी अळी, फळमाशी योग्य कीटकनाशक फवारणी.
उन्नीस सात छाटणी आणि देखभाल.
सात, छाटणी आणि देखभाल. लागवडीनंतर पहिली दोन ते तीन वर्ष आकार देण्यासाठी छाटणी करावी.
लागवडीनंतर पहिली दो से तीन वर्षे आकार देण्यासाठी छाटणी करावी.
झाडांची मधली जागा मोकळी ठेवावी म्हणजे सूर्यप्रकाश झाडात पोहोचतो.
झाडांची मधली जागा मोकळी ठेवावी म्हणजे सूर्यप्रकाश झाडात पोहोचतो. आठ उत्पादन.
उत्पादन. कलम रोपापासून तीन ते चार वर्षांनी उत्पादन सुरू होते.
कलम रोपांपासून तीन से चार वर्षांनी उत्पादन सुरू होते.
चांगली निगा घेतली तर प्रति झाड पा पन्नास ते दोनशे आंबे मिळू शकतात.
चांगली निगा घेतली तर प्रति झाड पचास से दो सौ आंबे मिळू शकतात.
हवे असल्यास मी सेंद्रिय खत योजना, कीटकनाशक स्प्रे यादी किंवा उत्पादन वाढवण्यासाठी टिप्ससुद्धा देऊ शकतो. नमस् धन्यवाद.